नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज आहे गणपती, आपला बाप्पा घरी येणार. तर मस्त मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आला आहे, त्याच्यामध्ये आपलं डेकोरेशनचं सगळं काम झालेलं आहे रात्रचं. आणि तुम्हाला आजचा मॉर्निंगचं दाखवतो की मी सगळं डेकोरेशन केलेलं आहे आणि तुम्हाला कसं वाटलं, काय त्याच्यात कमी वगैरे आहे तर हे तुम्ही सांगू शकता बरं का, त्याच्याबद्दल काहीच नाही. पण आता मस्तपैकी 11:30 ते 11:30चा मुहूर्त आहे. 11:30 वाजता आम्ही गणपती आणायला जाणार आहे आणि बाप्पांचं आगमन घरात करायचं आहे. सगळी तयारी झालेलीच आहे जवळपास, थोडंफार जे काय आहे उन्नीस बीस ते होऊन जाईल तेवढ्या वेळेमध्ये. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हा जे उत्साह आहे ना, खूप आनंदी आहे आम्ही. आणि हा महत्त्वाचं म्हणजे हे आमचं पहिली वेळेसच आहे की जे आम्ही बाप्पा घरी घेऊन येतोय, कारण ह्याच्या पहिलं काही आम्ही गणपती बसवलं नाही. पण आता घरून आम्हाला परमिशन भेटली की तुम्ही गणपती बसवू शकता. मग आता आम्ही गणपती बसायला चालू केलेला आहे. तर मित्रांनो, पहिली वेळेसच गणपतीचं आगमन आमच्या घरात होतोय आणि बाप्पा आमच्या घरी येतात. तर बघूया काय काय डेकोरेशन झालंय, काय काय नाही, हे तुम्हाला सगळं दाखवतो. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला शेअर करा वाटलं तर शेअर करा, पण तुम्हाला आवडलं तर शेअर करा. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, सगळं एकदम जबरदस्त झालंय, एकदा तुम्ही बघून घ्या, तर तुम्हाला दाखवतोच. तर मित्रांनो, बघून घ्या, अशा प्रकारे गणपतीचं डेकोरेशन मी आणि पूजा आणि हे सर्व काम पार पाडलेलं आहे. हे कपांचं डेकोरेशन आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की डेकोरेशन आत्ता सध्याला नॉर्मल म्हणलं तर एकदम ओके दिसणारं डेकोरेशन आहे. आणि अशा प्रकारे आपण फुलाचे हार वगैरे एकदम लावून टेबलावर केलेलं आहे. पहिल्यांदा सुरूच आहे म्हणून नॉर्मल केलेलं आहे. नेक्स्ट टाईम माझ्या मनापासून एकदम म्हणजे अजून थोडं जास्त प्रयत्न करीन की तुम्हाला हा डेकोरेशन बघण्यासाठी उत्साह झाला पाहिजे की ह्या वर्षी हा असा केला आहे पहिल्यांदाच, तर नेक्स्ट वर्षी काय करेल ह्याची उत्सुकता तुम्हाला लागलीच पाहिजे. तर मित्रांनो, बघा आणि कसं वाटलं डेकोरेशन हे नक्कीच कळवा. पूजाची तयारी खूप जोरात चाललेली आहे तिकडं. आणि आमच्याकडं कसं आहे, मोदक वगैरे म्हणजे कसं देवाला प्रसाद करतो ना, त्या पद्धतीनं चाललेत. पण उंडराळ म्हणून एक प्रसाद असतो, ते पण ती करायच लागली. तर तिची तयारी चालूच आहे, तुम्हाला दाखवण्यात येईल काय काय होईल काय नाही. तर भेटू, व्हिडिओ बघत राहावा, खूप मोठा व्हिडिओ होणार आहे हे. अजून गणपती आणायचा आहे, मग गणपती आणल्यानंतर आरती प्लस हे सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर बघूया, भेटूया.
तर मित्रांनो, पूजाचं आवरणं चालू आहे आणि आज पूजा मस्त डेकोरेशनचं काम झालंय, तिची तयारी चालू आहे. कळसाचं नारळ वगैरे सजवत आहे. ते नीट कर की.
करते करते हो.
5 मिनिटात झालं बाय.
करते की.
काय स्माईल आहे हा?
मग बाप्पा येणार आहेत ना.
उत्साह, बाप्पा येणार आहेत. पूजाच्या घरात पहिल्यांदाच गणपती. तर
असंच ठेवतेत ना नारळ?
हो हो.
मला उलट आणि सोयीच कळत नाही मेन गोष्ट. असं ठेवूनच मी एक झाड उगवले होते का, उलट पण कळायचं नाही, सोयीचं पण कळायचं नाही. पण देवाला पण माहिती हिला कळणार म्हणून अख्खं एवढं झाड झालं एवढं मोठं, लय भारी दिसत होतं पण.
देवाला माहित आहे येडी आहे, हिला आपण कसं तरी फळ द्यावं म्हणून त्यांनी झाड उगवलं. येड्याची जत्रा.
हे गणपतीला फुल आवडते बघा.
कुठलं?
हा दासाळ्याचं फुल. हा दासाळ्याचं फुल गणपतीला लय आवडते.
तासळ्याचं फुल. हा का?
आता फक्त आपले बाप्पा येण्याची तयारी, दुसरं काय नाही. आता सगळं झालेलं आहे आपलं. मोदक बिदक सगळं, फळं बिळं सगळं आणलेलं आहे. मस्त की पूजा झाली.
बघू काय काय आणले.
बघा की.
वरडा रे, काहीतरी करा.
मोरया.
चालूच राहू दे, बंद करायचं नाही. तुमच्याकडे बी घ्या फिरून, दिसलं पाहिजे उद्या बघा परत सकाळी.
फोटो निघते त्यानं.
पाणी नाही लावायचं, फक्त आरती करायची आणि आत घ्यायचं. चालू लावून मी मध्ये येतो नुसता. थांब थांब
नाही नाही नाही, बाहेरच बाहेरच.
नाही दादा.
दारातच येऊ.
या थोडं पुढे या तुम्ही.
बोलायचं तुझं. बाहेर. मी येऊ का? या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
आता लाइटिंग तर दिसणार आहे त्याला. खाली ठेवायचं. वर पुढं.
राहू द्या, काय नाही.
अरे हे हळदीचं कोंब अडकायला.
मागं त्याला हाईट करावं लागेल थोडं.
चालू का विठ्ठल?
हा.
मागलच्याला वर घ्यावं लागलं. आता त्यांनी ठेवून येतो म्हणले तर आलं की आरती तोपर्यंत बाकीचं उरकून.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रमसुंती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथी गुड लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय जय गणराज विद्या सुखदाता, तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भक्तो सिद्धिदासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिक.